Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे.
Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे. नांदेड महानगरपालिकेची निवडणूक आता ऐन तोंडावर आलेली आहे. फक्त 4 दिवस राहिलेले आहे प्रचारासाठी. आज भाजपाकडून पत्रकार परिषद घेण्यात आली. आज जे आपण पत्रकार परिषद घेण्यात आली होती त्याचा उद्देश काय?
नाही, आमचा जाहीरनामा आणि प्रतिस्पर्ध्यांचा जाहीरनाम्यामधली तफावत, आमचा संकल्पनामा किती प्रामाणिक आहे आणि अशोक चव्हाण साहेबांच्या नेतृत्वात भारतीय जनता पार्टी या शहराला कशी विकासासाठी कटिबद्ध आहे हे मांडण्याचा प्रयत्न आम्ही आजच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून नांदेडकरांपर्यंत हा विचार आणि हा आमचा संकल्पनामा पोहोचावा यासाठी घेण्यात आली होती.
बरं, आपण भाजपाकडून अनेक घोषणा करण्यात होते, परंतु हा जे आज जाहीरनामामध्ये जे घोषणा केली आहे ते 100% होणार का?
नाही, भारतीय जनता पार्टीची काम करण्याची पद्धत बघा, आपण केंद्रात असो की राज्यात असो, आम्ही केलेला संकल्पनामा वचननामा 90%च्या वर आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न केला, करून दाखवलं. आणि यावेळेसचा जो संकल्पनामा आहे ते आमच्या जिल्ह्यातील खासदार अशोक चव्हाण साहेब, खासदार गोपछडे साहेब, संघटन मंत्री संजय कोडगे साहेब आणि आमचे सन्माननीय आमदार, म्हणजे थोडक्यात कोर कमिटीने देवेंद्रजीशी चर्चा करून, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांसोबत चर्चा करून पुढची आर्थिक तरतूद बघून आम्ही हा संकल्पनामा जाहीरनामा प्रसिद्ध केला आहे. तो आमचं वचन आहे, आम्ही 100% ते पूर्ण करू.
भाजपाकडून अनेक ठिकाणी काँग्रेस पक्षाचे उमेदवार असेल का MIMचे उमेदवार असेल, त्यांच्याशी मिळून आपण जे स्थापन करत हो त्या संदर्भात काही लोक सांगत होते आपल्यावर की हिरवादारी हा पार्टी झालेली आहे, त्या संदर्भात काय?
मुळात काय, विकासाच्या अजेंड्यावर, नेतृत्वावर आम्ही निवडलेल्या सर्वसमावेशक उमेदवारावर त्यांना आता बोलायला जागा नाही. त्यांना निश्चितपणे हे दिसून आलंय की नांदेडकर पूर्णपणे भारतीय जनता पार्टीच्या सोबत यावेळेस उभं टाकलेले आहेत आणि निश्चितपणे बहुमताने आम्ही इथे निवडून येणार. मग अशी जेव्हा हे वैफल्यग्रस्त पराभव त्यांच्या डोळ्यासमोर दिसत असल्याने विरोधक आता नको ते आरोप भ्रमिष्ट जनतेला करण्यासाठी ते बोलत आहेत, पण असं कुठलंही नाहीये. आम्ही सर्वसमावेशक आहोत. सबका साथ, सबका विश्वास और सबका विकास या ब्रीदवालीवरच आम्ही काम करतो.
बरं, हा होते जिल्हा अध्यक्ष किशोर भाऊ देशमुख. तर Deccan Savera Abdul Razak, Nanded.
Bharatiya Janata party हे निवडणूक जी आहे नांदेड वाघाळा महानगरपालिका ही खासदार अशोकराव चव्हाण साहेब माजी मुख्यमंत्री यांच्या नेतृत्वाखाली लढत आहे. देवेंद्र फडणवीसजी इथे आले होते आणि त्यांनी स्वतः जाहीर सभेत सांगितलं की अशोकराव चव्हाण साहेबांचं नेतृत्व असताना मला इथे यायची गरज काय.
ह्या पार्श्वभूमीवर भाजपाने अशोकरावजी चव्हाणांच्या नेतृत्वाखाली एक जाहीरनामा 1 जानेवारीला नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी आम्ही जाहीर केला. भाजपातच नव्हे, महाराष्ट्रात सगळ्यात पहिला जाहीरनामा जो आहे तो नांदेड भाजपाने केला. आणि त्या जाहीरनाम्यानंतर आमच्या दुर्दैवाने आमच्याच युतीतल्या काही पक्षांनी त्याच्यावर अशा पद्धतीची टीका केली, वैयक्तिक पातळीवर जाऊन टीका केली. त्याचं खंडन करण्यासाठी आज आम्ही आणि जाहीरनामा लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आज आम्ही पत्रकार परिषद घेतली. आमचं म्हणणं आहे की आमच्या जाहीरनाम्यामध्ये आम्ही कोणावरही एक लाईनी, एक शब्दही टीका कधी केलेली नाही, आपण पाहू शकता. परंतु आज राष्ट्रवादीचा जो जाहीरनामा झाला आहे त्याच्यामध्ये 16 पानापैकी 6 पानावर केवळ अशोकराववर टीका एवढाच अजेंडा आहे. कुठल्याच गोष्टी त्यांनी लोकांना पटतील असं सांगितलेलं नाही. काही फोटो टाकले आहेत, आम्ही पुराव्यानिशी दाखवलं की शांघाईच्या ब्रिजचा फोटो त्यांनी इथल्या त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये टाकला आहे. ही दिशाभूल आहे जनतेची आणि जनतेला हे कळतंय. आणि म्हणून ही तुलना झाली पाहिजे की कसा जाहीरनामा केला जातो आणि कशा पद्धतीने निधी आणण्यासाठी अशोकराव चव्हाण साहेब देवाभाऊंच्या मदतीने, माननीय नरेंद्र मोदीजींच्या मदतीने नांदेड शहराचे येणाऱ्या 5 वर्षात विकास करतील, हे आम्ही जाहीरनाम्यात दाखवून दिलेलं आहे.
सर, आता जाहीरनामा आपला झाला, आपल्या जाहीरनाम्यावर राष्ट्रवादी कोण टीका करण्यात आली त्याच्यासाठी पत्रकार परिषद घेतली आणि त्यांचा जाहीरनामा झाल्यानंतर आपण एक पत्रकार परिषद घेतली. आता एकमेकाच्या हेच चाललंय, पण विकासात जनतेसाठी नेमकं काय महानगरपालिकेचे मुद्दे काय?
नाही, आम्ही कधी कोणावर जाहीरनाम्यात टीका केलीच नाही. तुम्ही आमचा जाहीरनामा वाचून पहा. मी तेच म्हणतो ना की जाहीरनाम्यामध्ये दुसऱ्याची टीका करण्याऐवजी आपण काय करणार आहोत, आमचा पक्ष आपला पक्ष काय करणार आहे हे सांगणं अपेक्षित आहे लोकांना. तर तुम्ही अशोकराववर टीका करणं हाच तुमचा जाहीरनामा आहे का? तर हे जनतेला कळतंय आणि अशोकराव करतील हे जे बोलतात ते करून दाखवतात याची जनतेला खात्री आहे. आणि त्यामुळे
हा टीकामुळे जाहीर आपले जे महायुती सरकार आहे त्याच्यामध्ये फूट पडण्याची शक्यता आहे.
नाही, अजिबात नाही, तसं काही नाही. युती जी आहे स्टेट लेवलवर, नॅशनल लेवलवर तशी राहील, त्याच्यात काही वाद नाही. परंतु इथे युती होऊ शकली नाही, त्यामुळे प्रत्येकाला आपल्या पक्षाचं काहीतरी सांगावं लागतं. परंतु या सगळ्याच्या वरती जे आहेत ते मुख्यमंत्री देवाभाऊ फडणवीस आहेत, त्यामुळे भाजपचाच जे सांगतो ते होण्याची शक्यता दाट आहे, हे जनतेला माहिती आहे.